बाळाला प्लास्टिकच्या बाटलीतून दूध देताय? थांबा, आरोग्यावर होऊ शकतो गंभीर परिणाम. लहान मुलांना प्लास्टिकच्या बाटल्यामध्ये दूध पाजले जाते हे तुम्ही पाहिलंच असेल. असे बरेच लोक आहेत जे पॅकिंगमधील दूध गरम करतात आणि प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतात. बहुतांश लोक आपल्या मुलांना प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये दूध किंवा पाणी देतात, तर असे करणे त्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. लहान मुलांना प्लास्टिकच्या बाटल्यामध्ये दूध पाजले जाते हे तुम्ही पाहिलेच असेल. असे बरेच लोक जे पॅकिंगमधील दूध गरम करतात आणि प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतात. त्यानंतर मुलंही दूध पितात. जे पालक आपल्या मुलांना प्लास्टिकच्या बाटलीमध्ये दूध पाजतात त्यापैकी तुम्ही एक आहात का? जर होय तर हा लेख नक्की वाचा. मुलांना प्लास्टिकच्या बाटल्यामध्ये दूध का देऊ नये? डॉक्टरांच्या मते मुलांना प्लास्टिकच्या बाटलीमध्ये दूध पाजल्याने त्यांच्या आरोग्याला अनेक प्रकारे हानी पोहोचते. प्लास्टिकच्या बाटलीमधील दूध पिल्याने तुमचे मुलं मायक्रोप्लास्टिकच्या संपर्कात येते. जेव्हा आपण प्लास्टिकच्या बाटलीत गरम दूध किंवा पाणी ओततो तेव्हा बाटलीतून शेकडो मायक्रोप्लास्टिक बाहेर पडतात, जे मुलांच्या जाऊ शकतात. कधीकधी याचा परिणाम मुलांच्या
बाटलीतून शेकडो मायक्रोप्लास्टिक बाहेर पडतात, जे मुलांच्या मेंदूवरही होतो. काही प्रकारांमध्ये याचा मुलांच्या विकासावरही परिणाम होऊ शकतो.
प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये दूध देणे टाळा. अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सच्या मते प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर अजिबात करू नये. तुम्हाला तुमच्या मुलाला सुरक्षित ठेवायचे असेल तर प्लास्टिकच्या बाटलीत दूध देण्याऐवजी स्टील किंवा ग्लासमध्ये दूध द्यावे. यासाठी तुम्ही यांना एका ग्लासमध्ये फॉर्म्युला दूध देऊ शकता. प्लास्टिकच्या संपर्कात येणाऱ्या मुलांचे नुकसान. प्लास्टिकच्या संपर्कात येणाऱ्या मुलांना अनेक तोटे होऊ शकतात. त्यामुळे मुलांच्या शारीरिक विकासात अडथळा निर्माण होतो. त्यामुळे त्यांना पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. प्लास्टिकच्या संपर्कात आल्याने मुलांची रोग प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते.